नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज इथे मला पाच किलोचं लोणच्यासाठी खार बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी घेतलेली अर्धा किलो मिरची घेतलेली आणि लोणच्याचा खार बनवताना ते आयतं पॅकेट मिरची पावडरचं घ्यायचं नाही, कारण ते एक दोन वर्षाचं असं पॅकिंग केलेलं असतं, त्याच्यामुळे ताजी मिरची घ्यायची फ्रेश. तर बघा, तर मिरची छान कुटून घेतलेली आणि तर मी ते छान मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी घेतलेली ती बडीशोप घेतलेली एकशे पंचवीस ग्रॅम, दालचिनी घेतलेली दहा दहा ग्रॅम, मेथी पावडर घेतलेली. त्याच्यानंतर हे सर्व दळून घेणार आहे. आता मोहरी पण तीन पावशेर घेतलेली मी, ती पण दळून घेणार आहे. इथे नंतर वेलची घेतलेली, वेलची पण साखरेमध्ये, साखर फक्त वेलची दळण्यापुरतं घेतलेली. आणि लोणच्यासाठी इथे दोन किलो तेल मी गरम करायला ठेवलेले. तर बघा, पुढची तयारी करून घेऊया. आता इथे मी पिठी साखर म्हणजे वेलची दळून घेतलेली, साखर टाकून थोडीशी. तर आपल्याला खार बनवण्यासाठी इथे मी गुळचा वापर करणार नाही, तर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता तुम्ही, पण मी वरून नंतर ॲड करणार आहे जसं जसं खायला काढलं तसं. तर इथे लवंग मिरी ती पण थोडी थोडी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली, दोन चमचा आहे ना हळद घेतलेली, अशा पद्धतीने मटेरियल घेतलेले. मेथी पावडर होती ती पावडरचं असं बारीक होती तीच घेतलेली मी. आणि त्याच्यानंतर आहे ना आता इथे बघा खार करायला मी स घेते. तर इथे सर्वात आधी आहे ना मीठ पसरून घ्यायचं आहे आपल्याला, मीठ सपाट वाटी घेतलेली मी. आणि त्याच्यानंतर आहे ना बघा ही मिरची पावडर टाकायची. मिरची पावडर दोन नंबरच्या स्टेपला टाकायची आपल्याला, कारण मिरची पावडर जर वरती टाकली ना तर आपण गरम गरम तेल टाकतो ना ती करपू शकते, अशी जळून जाते. त्याच्यामुळे दोन नंबरच्या स्टेपला मिरची पावडर टाकायची, सुरुवातीला मीठ. आणि अशा पद्धतीने छान लेयर्स असं पसरून घ्यायची. तर त्याच्यानंतर आपली जी मोहरीची डाळ होती मी ती तीन पाव किलो घेतलेली, तर अर्धा किलो पण चालू शकली असती, अर्धा किलो मिरची पावडर आणि अर्धा किलो डाळ, पण मला आहे ना थोडासा खार जास्त हवा होता म्हणून. तर बघा हे पण प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर मुलांना कसं लोणच्याची खार आवडतो जास्त. तर इथे मी आता हे ना बडीशोप जी दळून घेतलेली ती पण टाकून घेते. तर छान पसरून घ्यायची बडीशोप पण. आणि आपली जी मेथी पावडर होती ती पण मी टाकून घेणार आहे. एकशे पंचवीस ग्रॅम होती, तर मी पूर्ण मेथी पावडर टाकणार नाही, थोडीशी मी साईडला काढून ठेवलेली, थोडं म्हणजे जास्त कडवट झालं असतं म्हणून. तर मेथी पावडर पण अशा पद्धतीने मी पसरून घेतलेली. आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच दालचिनी घ्यायची, दालचिनी पण असे छोटे छोटे कट करून घ्यायचे पीसेस, ते पण टाकून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लोणचं खाताना तर अगदी निवडून घेता येईल सहज. तर अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले मी. आणि लोणचचा खार बनवताना कुठल्याही प्रकारे आपल्या पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे कुठलंही भांडं वापरताना. आपण जेव्हा लोणचं भरू त्यावेळेस तर लोणचचा खारापासून तर सर्वच वस्तू आपल्याला अशा व्यवस्थित घ्यायचं आहे, म्हणजे बुरशी पण लागत नाही आपल्या लोणच्याला. आणि तर बघा इथे आता लवंग आणि मिरीची थोडी थोडी बारीक केलेली होती ती पण मी आता टाकून घेते शेवटी. आणि असं कडकडीत गरम तेल झालेलं बघा, अशा पद्धतीने बुडबुडे आले पाहिजे तेलाला. आणि आपलं जे मटेरियल्स आहे ते पूर्ण असं तर असं बघा अगदी असं छान तळलं जातं आहे मस्त अशा पद्धतीने. आणि लोणचंला ते आपलं जे खारमध्ये आपण तेल टाकतो ना, थोडं थोडं पळीने असं थोडं थोडं अशा व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीने संपूर्ण तेल मी असंच टाकून घेतलेले अगदी. आणि इतकं खमंग वास सुटलेला आहे, खूप छान असं एक गल्लीपर्यंत असा सुगंध दरवळलेला आहे. आपण जेव्हा हे कडकडीत तेल टाकतो ना, खूपच सुंदर असा वास येतो एकदमच. तर बघा मी सर्व तेल असं टाकून घेतलेले. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्कीच खार बनवा लोणचचा, तुमचं पण लोणचं अजिबात खराब होणार नाही. आणि आपल्याला लोणचं भरताना कैरी पण आपण नीट स्वच्छ एक एक खाप असं पुसून घ्यावी, कुठल्याही प्रकारचा पाण्याचा अंश नाही राहिला ना आपल्या लोणच्याला बुरशी अजिबात लागत नाही. वर्षानुवर्ष आपलं लोणचं टिकून राहतंय. तर बघा माझं तेल असं बरंच इथं असं टाकत आलेले आहे. तर आता दोन किलो तेलमधून मी थोडं तेल बाजूला काढणार आहे, पाव किलो, कारण ते आपल्याला लोणचं भरताना शेवटी खारामध्ये टाकायला, लोणच्याच्या बरणीत टाकायला. तर बघा, तर माझं असं साधं सगळं तेल म्हणजे टाकून झालेले आहे आणि छान आता मी मिक्स करून घेते. आणि शेवटी आपल्याला जी आपली वेलची पावडर दळलेली होती ती टाकायची, ती म्हणजे करपून गेली असती म्हणून मी टाकली नाही. आणि हळद पण आपल्याला शेवटी टाकायची, कारण तेलामध्ये गरम गरम तेल पडतं ना, करपून जाता. तर ह्या वस दोन वस्तू आपल्याला शेवटी टाकायच्या. तर त्या पद्धतीने मी टाकून घेतलेली ते वेलची पावडर. आणि आता शेवटी मी हळद टाकणार आहे. तर बघा छान मिक्स करून घ्यायचे आणि हळद पण माझी इथे टाकून झालेली आहे बघा. तर तो व्हिडिओ स्किप झाला हळदीचा. आणि छान मस्त असं पसरून घेणार आहे मी. तर बघा, आणि आपल्याला अशा पद्धतीने आपल्या लोणचाचा खार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. Bye bye.